अंधार काय असतो हे शहरात राहणाऱ्यांना कळत नाही, पण माझ्या गावी माझ्या गावी तो रोजच्या जगण्याचा एक भाग आहे. माझे वडील, एक कष्टाळू शेतकरी, रोज रात्री पाण्यासाठी शेतात जातात, कारण दिवसा वीज नसते. सुरुवातीला त्यांना काही वाटलं नाही, पण आता? रात्रीचा थकवा, तणाव, अपुरी झोप आणि त्याचे परिणाम? त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास सुरू झालाय. आता प्रत्येक रात्री शेतात जाणं त्यांच्या जीवावर येतं. माझी आई रोजच्या स्वयंपाकासाठी संघर्ष करते, कारण वीजच नाही तर मिक्सर कसा चालणार? पाट्यावर वाटण वाटते. शेजारच्या गावात एका व्यक्तीने जीव गमावला. अंधारात पायाखाली काहीतरी आलं, बॅटरीच्या उजेडाने बघेपर्यंत त्याने पायाला चावा घेतला. घरच्यांना फोन केला, पण त्यांनी येऊन दवाखान्यात नेईपर्यंत खूप उशीर झालेला. बिबट्यांचा, रानडुकरांचा हल्ला, कमी व्होल्टेजमुळे सतत जळणारे मोटर, अशा कितीतरी संकटांना शेतकऱ्यांना सामना करावा लागतो. आणि इकडे इकडे गावात लोक एकाच खोलीत तीन तीन दिवे लावतात. रात्रभर वीज वापरून पाणी उकळतात. विजेच्या शेगडीवरती स्वयंपाक करतात, पण त्याच वेळी कुणाच्या तरी घरी चुलीचा धूर निघत असतो. कुणाचे तरी वडील अंधारात जीव धोक्यात घालून शेतात जातात. आणि शहरात शहरात तर माणसं किती वीज वाया घालवतात. रिकाम्या खोल्यांमध्ये दिवे, टीव्ही, फॅन चालू असतात. पूर्ण इमारत लाईटने झगमगत असते. हॉटेल, मॉल्स तर विचारूच नका. त्यांना काय फरक पडतो? कारण त्यांना माहिती नाही की अंधारात जगणं म्हणजे काय. आपण जर जागे झालो, फक्त थोडीशी वीज वाचवली, तर कुणातरी व्यक्तीचा जीव वाचेल. कुणातरी आईला सुखाचा श्वास घेता येईल आणि कुणातरी चिमुकल्याला अंधाराची भीती वाटणार नाही. वीज वाचवा, कारण अंधाराची किंमत खूप मोठी आहे.